ते आता काय झालं असतं, इकडे उतरलंच म्हणजे नाल्यानं पाणी घेतलंच नसेल ना.
हा बांधावून बांधावून दगड तर पाहू द्या.
ही क्लिप पाहिली का ताई तुम्ही? ताई,
मला नाले लहान केलं रे, नाला लहान आहे
तेव्हापासून ताई राजकारणात असते, अजून तर लय कधी आमदार झाले कधीच्याच भिकारी करा आपण.
बापा बापा बापा, आमच्या करता हेच लय झाले बापा. हे आमच्या वावराले पाहायला आले.
तुमच्यासारखे आमच्या इकडे भिला बरं कोणी कोणी भिले नाही.
आजपर्यंत कोणी लीडरचे पाय गेला.
पावसाळ्यात गेले का ते? कोंब येतील त्याला आणि ते नीट कसं करा म्हणजे ते हा
आता नीट सोडा, ही जमीन ओली आहे. कापणी करून जर जमिनीत ठेवतो म्हटलं ते ओलावा राहील काय? हे दाणे सडल्याशिवाय राहील का? म्हणजे हे
ते दाणे सडलेच ना आता, कोंब
याला कोंब कोंब येणार आहे त्याला.
उभा असून काही कामाचं आहे काय?
येणार. हम्म.
आणि त्यांनी जर रोडून पाहिलं तर हे आमचं काय दिसेल?
नाही नाही नाही, रस्त्याच्या खाली आलेच नाही ते.
नाही नाही दिसतच नाही. हम्म.
पुरी गाय गेली पूर्ण कठीण झालं.
हम्म.
म्हणजे ते तर नाला काहीच समजत नव्हतं.
खरंय.
याचं तरी उंच होतं थोडं. हा ते पुरं फुटेला आहे, पाणीच जायला आहे तिच्यात.
हम्म. तो पुढे घेऊ आपण. दोन दिवसापूर्वी मोताळा तालुक्यातील उबाळखेड, गुळभेली, त्याचबरोबर नळकुंड, खामखेड, राहेरा, खडकी या परिसरामध्ये तसेच बुलढाणा तालुक्यातील पाडळी, गुम्मी, जनुना, मड, तराडखेड, इजलापूर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे शेतकरी बांधवांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आज या ठिकाणी शेतकरी बांधवांचं जो काही हातातोंडाशी आलेला घास होता तो निसर्गाने हिरावून घेतलाय आणि शासन मात्र बघ्याची भूमिका घेऊन बसलेला आहे. आज केवळ काल तुटपुंजी मदत शासनानं जी जाहीर केली ती जुलै ऑगस्टची अतिवृष्टीची मदत जाहीर केली. आज जो काही दोन दिवसापूर्वीच्या पावसाने बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय त्याची नुकसान भरपाई तातडीने शासनाने दिली पाहिजे आणि केवळ तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार करू नये, तर ताबडतोब कर्जमाफी ही जाहीर झाली पाहिजे.